मंडळी, महाराष्ट्रातला सगळ्यात गाजणारा मुद्दा म्हणजे मराठा आरक्षण आणि ओबीसींचा संघर्ष. त्यातही सरकारनं मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्याचा जी आर काढला आणि ओबीसी समाज पेटून उठला. हाच मुद्दा पुन्हा एकदा तापलाय, कारण मुंबई हायकोर्टानं हैदराबाद गॅझेट विरोधातली याचिका फेटाळून लावली आहे. एकीकडे मराठा समाजाला हा मोठा दिलासा मानला जातोय, तर दुसरीकडे ओबीसींमध्ये रोष वाढलाय आणि या सगळ्यात छगन भुजबळांनी घेतलेली आक्रमक भूमिका म्हणजे जणू पेटलेल्या राजकारणावर आणखी तेल ओतल्यासारखं झालंय. पण या संपूर्ण खेळामध्ये राजकीय पत्ते कसे फेरले जात आहेत, कोण कुणाला टार्गेट करतंय, कोण कुणाला आधार देतंय आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यामागे कोणाचा फायदा लपलाय हे समजून घेणं खूप गरजेचं आहे. चला समजून घेऊयात भुजबळ आणि ओबीसींचं पुढचं पाऊल काय असणार आहे, भुजबळांनी कुठल्या धक्कादायक गोष्टी मांडल्या आहेत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहताय त्याचं काय महाराष्ट्र. मंडळी, हैदराबाद गॅझेटवर आधारित शासन निर्णयाविरोधात दाखल केलेली जनहित याचिका मुंबई हायकोर्टानं फेटाळली. म्हणजे आता या जी आरला कायदेशीर मान्यता मिळाल्यासारखं झालंय. मराठा समाजासाठी हा एक दिलासा असला तरी याचा सगळ्यात मोठा धक्का बसलाय ओबीसी समाजाला, कारण मराठा आणि कुणबी एकच असल्याचं दाखवून मराठ्यांना ओबीसींच्या आरक्षणाचा दरवाजा खुला होतो की काय अशी भीती ओबीसींमध्ये. भुजबळांनी यावर तडकाफडकी प्रतिक्रिया दिली. ते म्हणाले, आम्ही सांगत होतो जनहित याचिका दाखल करू नका, रीट दाखल करा, पण ऐकला नाही आणि आता चुकीचा गैरसमज पसरतोय. आमच्याकडे प्लॅन बी आहे. आम्ही चार पाच रेट याचिका दाखल केल्यात, त्या नक्कीच पुढे यशस्वी होतील. इथून एक स्पष्ट संदेश दिला गेला की ओबीसी समाज अजून लढा सोडणार नाही. आता या याचिकेच्या कायदेशीर बाजू समजून घेऊयात. रीट याचिका म्हणजे नेमकं काय? भारतीय संविधानात नागरिकांच्या मूलभूत हक्कांचं रक्षण करण्यासाठी हा मार्ग दिला आहे. हैदराबाद गॅझेट विरोधातील प्रकरणात सरकारने आपलं कर्तव्य चुकीचं केलंय की काय हे विचारण्यासाठी मॅन्डमस प्रकारातील रीट दाखल केली गेली आहे. म्हणजे न्यायालय सरकारला आपलं कर्तव्य पार पाडण्यास भाग पाडेल. त्यामुळे ओबीसी समाज अजून कोर्टात कायदेशीर लढाई खेळायला तयार आहे. आता इथे दुसरा महत्त्वाचा चेहरा म्हणजे मराठा आंदोलनाचे नेते मनोज जरांगे. याचिका फेटाळल्यानंतर ते म्हणाले की आमचा विश्वास आहे न्यायदेवतेवर, गरीब गोरगरिबांच्या बाजूने न्याय नेहमी उभा राहतो. म्हणजे मराठा समाजाला हा निकाल नवा आत्मविश्वास देतोय, पण भुजबळ जरांगेंवर आणि त्यांना मदत करणाऱ्या नेत्यांवर थेट निशाणा साधतात. निवडणूक आली की जरांगे आंदोलन करायला उभे राहतात, त्याला राजकारणातील काही लोक मदत करतात, पण यावेळी ओबीसी त्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. इथं राजकारणाची दिशा बघा. भुजबळ भाजपच्या देवेंद्र फडणवीसांचं कौतुक करतात, फडणवीस हे ओबीसींसाठी आशेचा किरण आहेत, भाजपचा डीएनएच ओबीसींचा आहे असं ते म्हणतात. म्हणजेच Congress, राष्ट्रवादी किंवा उद्धव ठाकरे यांच्या भूमिकेला धक्का देत भुजबळ भाजपकडे झुकलेले दिसतायत. एकीकडे ते शरद पवारांवर गंभीर आरोप करतात की अंतरवाली सराटी आंदोलनातील दगडफेक हा प्लॅन आधीच ठरवला होता आणि त्यात पवार साहेबांचा आमदार होता. इथे थेट SharadPawar, उद्धव ठाकरे टार्गेट होतात आणि फडणवीसांची प्रतिमा वाढवली जाते. भुजबळांचा मुद्दा साधा आहे, आरक्षण हे सामाजिक मागासलेपणावर आधारित असतं, आर्थिक मागासलेपणावर नाही. त्यामुळे ओबीसींचा पाया हलवून मराठ्यांना त्यात घुसवू नका. मराठ्यांना आरक्षण हवं पण ते स्वतंत्र द्या आणि त्यासोबत ते आकडेही मांडतात. पंचवीस वर्षात ओबीसी महामंडळाला फक्त पंचवीसशे कोटी मिळाले, पण तीन वर्षात मराठ्यांना पंचवीस हजार कोटी दिले. शिक्षणात फी सवलत, शिष्यवृत्ती वर्षाला साठ हजार रुपये, हे सगळं मराठ्यांना मिळतं पण ओबीसी विद्यार्थ्यांना नाही. म्हणजेच भुजबळ हा प्रश्न केवळ कायदेशीर नाही तर भावनिक पातळीवर मांडून ओबीसींना एकत्र करतायत. मंडळी, मराठा ओबीसी संघर्ष फक्त आरक्षणापुरता मर्यादित नाही. हा प्रश्न महाराष्ट्राच्या सत्ता समीकरणालाही थेट भिडतो. आज जर मराठ्यांना आरक्षण दिलं तर राज्यातील तीस ते पस्तीस टक्के मतदारांचा एकत्रितपणा सत्तेसाठी निर्णायक ठरतो. पण जर ओबीसींना वाटलं की त्यांचा हक्क मराठ्यांनी हिसकावून घेतलाय तर हाच समाज राजकारण उलथून टाकण्याची ताकद ठेवतो. महाराष्ट्रात तीनशे पन्नास पेक्षा जास्त जाती ओबीसींच्या गटात येतात, म्हणजेच प्रत्येक मतदारसंघात ओबीसींचा मतांचा थर मोठा आहे. इथूनच छगन भुजबळांचा आवाज अधिक घणाघाती होतो. यात अजून एक मोठा मुद्दा आहे, मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनामागचं राजकारण. जरांगे यांच्या मागे थेट राष्ट्रवादी Congress SharadPawar गट आणि उद्धव ठाकरे गट उभे आहेत असा आरोप भुजबळ करत आहेत. कारण मराठा समाज हा परंपरेने Congress राष्ट्रवादीचा मजबूत वोट बँक मानला जातो. त्यामुळे जरांगे पाटील भावनिक आंदोलन करतात तेव्हा या समाजाला एकत्र आणणं पवार ठाकरे यांच्यासाठी सोपं होतं. त्याचवेळी भाजप शिंदे सरकारसाठी ही परिस्थिती धोक्याची ठरते. म्हणूनच DevendraFadnavis ओबीसींचा चेहरा बनून मैदानात उतरले आहेत. इतिहासाकडे बघितलं तर हैदराबाद गॅझेट ही फक्त नोंद नाही तर मराठा समाजाच्या सामाजिक मागासलेपणाचा पुरावा म्हणून वापरला जातो. निजामांच्या काळात मराठ्यांना मागास समजून शिक्षण व नोकऱ्यात आरक्षण दिलं गेलं होतं. आज हाच पुरावा आधुनिक काळात आरक्षणासाठी वापरला जातोय. पण प्रश्न असा आहे की शंभर वर्षांपूर्वी मागास असणं म्हणजे आजही मागास आहात का? यावरूनच न्यायालयीन लढाई अधिक तीव्र होणार आहे. निवडणुकीच्या दृष्टीनं पाहिलं तर सध्या महाराष्ट्रात प्रत्येक पक्षाचं गणित वेगळं आहे. शरद पवारांना मराठा समाज एकत्र हवाय, कारण तेच त्यांचा कोर वोट बँक आहेत. उद्धव ठाकरेंना या मुद्द्यावरून भाजपला अडचणीत आणायचंय. Congress गोंधळलेली दिसतीये, कारण तिला मराठा आणि ओबीसी दोघेही टिकवायचेत.
दुसरीकडे भाजप शिंदे युतीला ओबीसींचा पाठिंबा गमवायचा नाही आणि मराठ्यांची नाराजीही शमवायची आहे. त्यामुळं ते एकीकडे फडणवीसांच्या माध्यमातून ओबीसींना गोंजारतायत, तर दुसरीकडे शिंदे मराठा समाजाला आपलंसं करण्याचा प्रयत्न करतायत. म्हणजेच हायकोर्टानं दिलेल्या या निर्णयामुळं मराठा समाजाला जरी तात्पुरता दिलासा मिळाला असला तरी ओबीसींचा लढा आत्ताच सुरू झालाय. रिट याचिका, आंदोलनं, राजकीय मंच, सगळीकडे हा संघर्ष अजून तापणार आहे. पण प्रश्न फक्त इतकाच आहे की पुढील काही महिन्यात निवडणुका डोक्यावर येतील तेव्हा या लढ्याचं राजकारण कोणाच्या गळ्यात माळ घालणार आणि कोणाच्या गळ्यात ओझं टाकणार? महाराष्ट्राचं राजकारण पुढे कुठे वळण घेणार हे बघणं अत्यंत रोचक ठरणार आहे. एक गोष्ट मात्र नक्की आहे की मराठा ओबीसी संघर्ष हा आता फक्त आरक्षणाचा विषय नाही, तर महाराष्ट्राच्या पुढील राजकारणाचा मुख्य अजेंडा बनलाय. तुम्हाला काय वाटतं, भुजबळांचा आवाज ऐकून ओबीसी एकत्र येणार का? भुजबळ सरकारमध्ये राहून सरकारलाच कोंडीत पकडणार का? कमेंटमधून नक्की सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.